आता मला 10 माणसं विचारतील, तुम्ही परिस्थितीत कोणी सुधारला,
बरोबर बरोबर बरोबर, नक्की सांगणं गरजेचं आहे.
मग मला ते सांगणं गरजेचं आहे ना.
बरोबर सर.
आता मला गावापासून लोकांनी बघितलं आणि मला चालायला होत नाही, रिक्षाशिवाय मी जात नव्हतो.
हो,
आता मी थोडं चालतो. धरून द्यायला लागेल.
लघवीला धरून न्यावं म्हणजे एवढा मोठा त्रास होता या 2-3 महिन्यात.
भाई 2 महिन्यात एवढा त्रास झाला की हाडाला वात झाला होता मला, वात खराब डॉक्टरांनी सांगितलं, वात 44% वात झालेला डॉक्टरांनी सांगितलं.
वात वात
मग त्या डॉक्टरांचा फरक आला, नाही नाही म्हणत नाही, फरक आला, पण सूज काय कमी येईल नाही.
कमी जी ह्याने भेटली ती जरा बऱ्यापैकीच वाटतं.
मग ह्या तुमच्या हा हा असं सुरुवात झाली.
ठीक आहे, सुरुवात झाली म्हणायची. आणि आयुर्वेदिक बोलल्याच्या नंतर थोडा. नमस्कार, मी महेश कांबळे, नेटसर्फ डायरेक्ट या कंपनीच्या माध्यमातून आता आपण देवरुख या ठिकाणी आहोत आणि इथे आपले काका आहेत. तर काकांनी एक महिन्यापूर्वी आपल्या नेटसर्फचे आयुर्वेदिकच्या ट्रीटमेंटच्या माध्यमातून काही प्रोडक्ट वापरले होते, तर त्यांना खूप छान असा एक रिझल्ट जाणवला. तर मग आज आम्ही त्यांची रिव्ह्यू घेण्यासाठी आलो. तर त्यापूर्वी त्यांची पूर्ण ओळख घेऊ आपण आणि काय नेमका त्रास होता आणि त्यांना कसा कसा फरक जाणवला तो समजून घ्यायला आलो. तर पूर्ण आधी नाव सांगा. हा,
शांताराम सीताराम टोपरे, देवरुखमध्ये मी काम करतो, तिथं राहायला आहे, राहतो.
ओके, हा हा,
आणि माझा गाव मुचरी,
ओके
तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी.
ओके. मग तुम्हाला हे वापरण्याच्या आधी नेमकं काय काय त्रास होता आणि त्याच्यात तुम्ही काय काय केलं ते समजून सांगा प्रेक्षक.
तर त्याच्या अगोदर मी डॉक्टरांचे म्हणजे पहिले डॉक्टर मी करीत होतो.
हा हा,
3 महिने डॉक्टर केला, त्यांच्यात काय फरक आलेला नाही. तात्पुरता पायाचा त्रास होता, पायाला सूज होती, ती काय कमी येत नव्हती, फूट होती पायाला.
काय त्रास होता तुम्हाला? हा हा,
आणि त्याच्यानंतर मारलकर म्हणून मॅडम भेटल्या मला, त्यांनी औषध पोटेशन मला दिलं आहे, आयुर्वेदिक औषध ते मी आता चालू केलं.
हा,
महिनाभर मला त्याचा फरक आला.
ओके,
15 दिवसा 10 दिवसापासून सुरुवात झाली माझी.
सुरुवात झाली. मग एका महिन्यात तुम्हाला बऱ्यापैकी फरक वाटतो.
यामध्ये कमी एका महिन्यात मला बऱ्यापैकी त्याचा फरक पडलेला आहे.
ओके, तर मित्रांनो थोडक्यात त्यांचं जर पाय पण बघा, हे जे पाय आहेत ना हे खूप सूज असायची, बरोबर ना?
हो, सुरू
सूज असायची आणि यांच्यासाठी ते तुम्ही डॉक्टर चालू होते, दुखणं कमी करावं व्हायचं का, पेनकिलर खायला दुखणं कमी, पण सूज कधी कमी व्हायची का?
चालू कमी यायची नाही,
कधी कमी यायची नाही. पण ते मारलकर मॅडमनी स्वतः वापरल्यामुळे तुम्हाला सांगितलं की एकदा वापरून बघा, आणि तो वापरल्यामुळे आता आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये त्यांचं पहिले जुनी जी सूज होती ती पण आपण दाखवली जाईल.
वापरून बघा. हाच विषय.
आणि आता तर काका मला एक सांगा, जेव्हा तुमची सूज होती तसं तुमचं चालणं कसं असायचं जरा सांगाल? दाखवा.
जेव्हा सूज होती तेव्हा मला चालायला होत नव्हतं, मी चालून दाखवू.
हा, मला दाखवा दाखवा, तेव्हा कसं चालत दाखवा. उठा. हा, म्हणजे असं चालायचं?
मग असं चालायचं.
हा, आता तुम्ही मला चालून दाखवा बऱ्यापैकी.
आता हे बऱ्यापैकी तुम्ही चालताय. वा वा वा, बसा बसा बसा.
आता वरती दाखव तुम्हाला.
हा, वरती पण.
हा मग.
हा, तसं पण दाखवा चला.
हा हा वरती असा पाय मला पहिला टाकावायचा आणि मग असा पाय घ्यायचा.
हा हा, ओके, एक वरचा पहा, बरोबर.
हा हा पहिला टेकून हा असा घ्यायचा. उतारताना मग हे बघा, हा पहिला टाकायचा, मग हा नंतर घ्यायचा.
हा
हा पहिला टाकायचा.
हा, आणि आता तुम्ही मला चालून दाखवू शकता, असं वर चढताना कसं चालू शकता?
हा हा बघा.
वा वा वा, म्हणजे आता रेग्युलर सारखं चालू शकता तुम्ही, बरोबर ना काका?
असं म्हणजे आता तुम्हाला ते असं मला खरा छान वाटतंय, पण पहिल्यापासून ह्या नडगे होते ना, हे बघा, यांना सूज होती, यांना पण बघितलेलं, यांना पण विचार, माझ्याकडे नेहमी त्या प्यायला होता.
समजलं, पण पहिल्यापेक्षा छान वाटतंय. हा, बरोबर. मग हे असे चालायचे, तुम्ही दाखवलं असं चालायचे ते,
करायला लागला त्यावेळेस असे सावध ते उतरायचे.
मग तुम्ही बघितलं कसं चालतं?
तर बघितलं मी.
व आम्ही त्यांना बघितलं, आम्ही त्यांना म्हटलं तुम्ही ट्रीटमेंट कुठे घेतली? ते बोलले आम्ही.
तर जास्त व्हिडिओ न वाढवता मी थांबवतो आणि खूप आभार काका, कारण की काही वेळा आमच्याकडे काही माणसं डायरेक्ट विश्वास ठेवत नाहीत, पण तुमच्या काही रिव्ह्यू बघतात, त्यांना जाणवतं, मग ते बघून एकदा ट्राय करून बघतात. म्हणून आम्ही छोटे छोटे व्हिडिओ कंपनीपर्यंत पोहोचवतो आणि मानतात.
हा.
मुलाची मुलाखत दिलात, खूप खूप आभार आणि असेच आशीर्वाद ठेवा आमच्या.
नाही.
Thank you.